या ठिकाणी आज सुंदर असं मैदान संपन्न झालं लोकनियुक्त खासदार केसरी भाई आणि असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल नि आचे या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे पहिली गाड्या पहिलवान यंदुप टाका हरपळे फुरसुंगी सुंदर अशी गाडी पळाली परवान युवस संदीप काका अर्पळे फुरसुंगीकरांचा भारत केसरी किताबाचा मानकरी वजीर आणि त्याच्याबरोबर पाला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा ओम्या वजीर आणि ओम्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे उत्तेजनाटक क्रमांकाचे मानकरी आणि दुसरी गाडी उत्तेजनाता पक्षाची मानकरी ठरली संग्राम उदय सिंह पाटील उगलेवाडी सुंदर अशी गाडी पळाली संग्रामसिंह उदय सिंह पाटील ओग्रेवाडी ओगळेवाडीकरांचा तेजा आणि बापू आंबेडकर वडकी यांचा अर्जुन तेजा आणि अर्जुन आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे दुसरे उत्तीर्ण क्रमांकाची मान मानकरी आणि आज संपन्न झालं या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला खाली गाडी या ठिकाणी बैल त्यामुळे ती गाडी पळवली नाही त्या गाडीला या ठिकाणी आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचा बक्षी देऊन सन्मान केला जाणार आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी पळणार होती गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा या गाडीचा क्रमांक आला गाडी साहिल प्रतिष्ठान हेमंत सेठ फुलोरे बंडाणा वाडे आणि सोमनाथ जगदाय पेडगाव यांचा पुसेगाव हिंद केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी हरण्या आणि त्याच्याबरोबर कैलासवासी मोहन सेठ राऊत आकाश सेठ राऊत बदलापूर आणि मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन लखन आणि हरण्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी आज संपन्न झाला मैदानातील सात नंबरचा मान सातव्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक आठ वर धवली गाडी काय भैरा प्रसाद राहुल भैया शेणकर पाटील हिंदे केसरी बाजीराव पॅन्स क्लब करंजीपूर या गाडीचा सातवा सुंदर सुंदराची गाडी पळाली श्रीकार वरणा प्रसन्न राहुल भैया शेणकर पाटील हिंद केसरी बाजीराव पॅन्स क्लब करंजीपूर गोकुळ अण्णा झेंडे आणि जाधवराव यांचा आदत किंग चिख्या पळाला आणि त्याच्याबरोबर सरपंच जावेद मुल्ला तांबळे यांचा सर्जा सर्जा आणि चिक्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आज झालेला करंजे करंजे पुलकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मान भटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक एक धावलेली गाडी श्रीनाथ प्रसार वाटार कॉलनी या गाडीचा सहावा आक्रमण करा सुंदर अशी गाडी पळाली गावच्या साज पळाला ज्यामध्ये गावची दोन्ही बैल आणि गावचा रायवर होता सुंदरगाडी पाहली श्रीनाथ प्रसिना वाठार कॉलनी डावीला पाहिला अमर नितीन भापकर कॉलनी कॉलनीकरांचा माऊली आणि त्याच्याबरोबर पाहिला ज्या आदप अखंड हिंदुस्थानाचं लक्ष वेधून घेतलं असा हिंद केसरी अशोक डायगर वाठार कॉलनी यांचा आदत किंग सोन्या सोन्या आणि माऊली आजच्या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मान करू आज संपन्न झाल्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पंचम क्रमांकाचे मानकर ढरले तास क्रमांक सहा गाड़ी सुशांत शरद मधने राजापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाली सुशांत शरद मधने राजापूर तालुका खटाव यांचा राजा आणि त्याच्याबरोबर बरोबर पहिला सचिन पैवान करंजावडे यांचा रागू राजा आणि रागू आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदान चार नंबरचा मान भटकावला चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले पाच क्रमांक पाच वर धावली गाडी सचिन शेठ जगताप सासवड बरा प्रसन्न भलमा ग्रुप तडवले मल्हार ग्रुप पिसुरू या गाडीचा चार्थ चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सचिन शेठ जगताप सासवर भरना प्रसन्न बलमा ग्रुप चढवले आणि मल्हार ग्रुप पिसरवे यांचा मल्हार आणि त्याच्याबरोबर प्राची संजय शेठ घरात पिंपलाज भिवंडी आणि संदीप शेठ लकडे यांचा छबिया छब्या आणि मल्हार आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आज संपन्न झाले मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकावला पाच क्रमांक तीन दर्णी दर्णी दर्णी। मां तुदा निप्र, तुदा निप्र, तुदा वर धावली गाडी मा तो तोजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वरकी हिंद केसरी भाजीरा पॅन्स क्लब करंजे या गाडीचा तृतीय क्रमांक करा सुंदर अशी गाडी पाहली मा तोजा भवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोल गायकवाड वर्की आणि अंकिता साहेबराव तट्या गायकवाड वडकी यांचा हरण्या छोटा गलास आणि त्याच्याबरोबर पाला जीवंडावर गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर सुंदर आणि हरण्या आजच्या या लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि दोन गाड्यांमध्ये टाटा तीव्र लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न नाथ क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा द्वितीय क्रमांकाला अखंड महाराष्ट्र नव्हे तर हिंदुस्थानातील समस्त बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की ती बैला एकत्र पळावी आणि तो दिवस झाला लोकनियुक्त खासदार केसरी किताबासाठी सुंदर अशी दोन्ही बैला पळाली नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेट धुमा सचिन शेठ घरात अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आरवली कल्याण यांचा मथुर मथुर आणि बकासूर आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे प्रत्येक क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील खासदार केसरीचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वरती रावली गाडी बाबूशेठ माने घरण आणि पिंडू शेठ मोड वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक लोकनियुक्त खासदार केसरी किताब त्याचबरोबर रोख रुपये एक लाख या भव्य आणि दिव्य मरणातील प्रथम क्रमांकाची मानकरी सुंदर अशी गाडी पहा से सरपंच केरवा शेठ मोडक पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण गंगाराम पाटील चाळीसगावकरांचं कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पळाला ज्या बहिला पोसेगाव इंद केसरीचा मान पटकवला असा बाबू शेठ माने घरणिकी एम जे ज्वेलर्स मैसूर आणि बाळासाहेब माने करांचा राजा राजा आणि कॉकटेल आजच्या मैदानातील लोकनियुक्त खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या सर्व बलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चात्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ